श्री renuka mateची आरती. लोलो लागला आंबेचा, भेदाभेद कैचा आला कंटाळा. विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. प्रपंच खोटा हा मृगपाणी, घोरे फिरतो प्राणी. कन्या सुतदारा धन माझे मिथ्या वदतो वाणी. अंती नेतील हे यमदूत नये संगे कोणी. निर्गुण रेणुका कुळदेवी जपतो मी निर्वाणी. लोलो लागला. पंचभूताचा अधिकार केलासे सत्वर नैनी देखील आकार. अवघा तो ईश्वर नाही सुख दुःख. देहाला कैचा अहंकार पाहे परमात्मा. तो ध्यानी भाषे शून्याकार लोलो लागला. ध्याता मुद्राही उन्मनी लागे अनुसंधानी. निद्रा लागलो अभिध्यानी जे का निरंजनी लीला वर्णिता. स्वरूपाची शिनली शेषवाणी देखिली भवानी. जननी त्रैलोक्या पावनी लोलो लागला. गोंधळ घालीन मी आंबेचा घोष अनुहाताचा. दिवट्या उजळूनिया सदोदित पोत चैतन्याचा. ओहम सोहम हे उदो उदो बोले चारी वाचा लोलो लागला. पाहता मूळपीठ पर्वत सकळामध्ये श्रेष्ठ जेथे जगदंबा. अवधूत दोघे भोपे भट्ट जेथे मोवाळे. विंजाळे प्रणिता पाणी लोट तेथे तानाजी. देशमुख झाला ब्रह्मनिष्ठ लोलो लागला. आंबेचा भेदाभेद कैचा आला कंटाळा. विषयाचा धंदा मूळ मायेचा लोलो लागला. renuka mata की जय.